सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस चौसष्ट सतरा सतरा. मसाल्यांची भूमी म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळ राज्यातील प्रमुख उत्पादकांकडून निवडलेल्या अनेक मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. तुमच्या पहिल्या खरेदीवर मिळणार वीस टक्के एवढी विशेष सूट. श्री जय भवानी स्पायसेस नावाने केरळच्या अस्सल मसाल्यांचे दालन आता विट्यात सुरू होत आहे. चला तर मग, आजच भेट द्या आणि स्वयंपाकघरातील लज्जत वाढवण्यासाठी श्री जय भवानी स्पायसेसचे मसाले खरेदी करा. आमचा पत्ता: श्री जय भवानी स्पायसेस, सावित्रीबाई फुले व्यापार संकुल, हॉटेल विनोद कॅफे शेजारी, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क नव्याण्णव पंच्याण्णव शून्य सहा अठ्ठावीस एक्क्याण्णव. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आळसंद व परिसरात फिरून लोकांना दमदाटी करणे, मारहाण करणे, दहशत माजवणे, महिलांना त्रास देणे, ठार मारण्याचा प्रयत्न करणे असे जवळजवळ चार ते पाच गुन्हे दाखल असणाऱ्या आळसंद येथील सुशांत उर्फ हरी दिनकर वायदंडे, वय बावीस, यास पोलिसांनी Sangli, Satara, सोलापूर व कोल्हापूर या चार जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार केल्याने Vita पोलीस चर्चेत आले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान शांततेत पार पडावे व कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता काही समाजविघातक लोकांविरुद्ध तसेच ज्यांचे विरुद्ध दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत अशा जास्तीत जास्त आरोपींविरुद्ध तडीपारीचे प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी पाठवले जातात. त्याप्रमाणे Vita पोलीस स्टेशन हद्दीतील आरोपींचे प्रस्ताव तत्कालीन पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी उपविभागीय दंडाधिकारी Vita यांच्याकडे पाठवले होते. सदर प्रस्तावाची पडताळणी करून Vita प्रांतसाहेब श्री विक्रम बांदल यांनी हुकुमनामा काढला आणि आळसंद येथील सुशांत उर्फ हरी दिनकर वायदंडे यास चार जिल्ह्यातून एक वर्षाकरता तडीपार करण्यात आले. Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शरद मेमाने हेही आपल्या करेक्ट कामामुळे चर्चेत आहेत. लोकसभा निवडणुका जवळ आल्याने Vita पोलीसही अलर्ट झाले आहेत. त्यामुळे आणखी कोणते आरोपी तडीपार होणार याची चर्चा सुरू आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.